नमस्कार, मी Satyajit Bhonkar पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो Satyajit Bhonkar Official आपले यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील व्हिडिओ आपण ज्या शिक्षण आणि या संदर्भात बनवली होती त्याचाच एक मुद्दा आहे की बरेचसे विद्यार्थी आहेत, बरेचसे जे ग्रॅज्युएट झालेले आहेत, बरेचसे जे बारावी झालेले आहेत त्यांना नोकऱ्या नाहीत असं बरेचसे चर्चा आपण चालते की सध्या नोकऱ्यांची फार कमतरता आहे. परंतु सध्या एक वातावरण बघितलं तर फार मोठ्या प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध झालेल्या आहेत. मग रेल्वे असेल, कोकण रेल्वे असेल, माझगाव डॉक असेल आणि मुंबई महानगरपालिका, स्पेशली महाराष्ट्रामध्ये आपण बोलतो आहे, बहुसंख्य नोकऱ्या उपलब्ध झाल्या आहेत. परंतु आता नक्की करायचं कसं आणि त्या नोकऱ्यांची जर त्या संधी आलेली आहे तर ती संधीचा फायदा कसा घ्यायचा, तर या संदर्भातच्या जी आपली एक छोटीशी व्हिडिओ आहे की या ज्या नोकऱ्या आहेत, समजा कोकण रेल्वे पकडलं तर कोकण रेल्वेच्या संदर्भातील आपल्याला अभ्यास पूर्ण माहीत पाहिजे, कोकण रेल्वेच्या स्थापनेपासून आतापर्यंतचा, आणि त्या संदर्भातली पुस्तकं वाचली पाहिजेत. फॉर्म भरण्यापासून आपल्याला सबमिशनपर्यंत लास्ट डेट मला वाटतं ऑक्टोबरची काहीतरी आहे, त्याच्यात आपला फॉर्म भरला पाहिजे. फॉर्म भरल्याच्यानंतर आपण पुन्हा तो सबमिट केला पाहिजे. त्याच्यानंतर मग अभ्यास, कारण अभ्यास फार महत्त्वाचा आहे. त्या संदर्भात मागील क्वेश्चन पेपर सॉल्व करणं, त्या क्वेश्चन पेपरमध्ये कोणते क्वेश्चन्स होते त्या संदर्भातले क्वेश्चन सॉल्व करणं आणि मग आप परीक्षेची तयारी करणं. जर आपण मेरिटला बसलो तर आपल्याला कशाची गरज लागत नाही, आपण सिलेक्शन आपलं फार म्हणजे सोपं होतं. म्हणजे मेरिटला बसण्या अगोदर आपल्याला पूर्वतयारी करणं म्हणजे अभ्यास करणं त्या संदर्भात गरजेचं आहे. त्याचाच दुसरा भाग माझगाव डॉकमध्ये सुद्धा बऱ्याचशा भरती निघालेल्या आहेत आणि त्या ॲड त्याची पेपरला होती, बाकीच्या न्यूजच्या याला होती. आणि त्या संदर्भात आपले जेवढे विद्यार्थी आहेत आणि ज्यांना नोकऱ्यांची गरज आहे त्या क्रायटेरियामध्ये बसतात. आपण जर माझगाव डॉक जर सर्च केलं तर आपल्याला त्या संदर्भातली पूर्ण माहिती मिळते, फॉर्म कसा भरायचा, कुठे भरायचा पासून सगळ्याच गोष्टी. आणि त्या डॉकसुद्धा मोठा असल्यामुळे तिथं बऱ्याचशा प्रमाणात नोकरीची संधी उपलब्ध होते. कॉन्ट्रॅक्ट बेसवर तर चालूच असतात, परंतु परमनंटच्यासुद्धा नोकऱ्यांचे चान्सेस फार आहेत तिथे. आणि आता परमनंटच्या नो नोकऱ्या निघालेल्या आहेत. आणि मोठं सगळ्यात म्हणजे महाराष्ट्रातलं बघितलं तर बी एम सी, मुंबई महानगरपालिका, या बी एम सीच्या ग्रॅज्युएट पदाच्या बऱ्याचशा नोकऱ्या निघालेल्या आहेत. मागे कोर्टात होत्या, जिल्हा परिषदेच्या निघाल्या होत्या, त्याच संदर्भात आता बी एम सीच्या निघालेल्या आहेत.
आणि त्याची तारीखसुद्धा ऑक्टोबरची फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे. ती आपण सगळ्यांनी एकदा पाहून घ्या बी एम सीच्या साईटवर जाऊन. आणि ही एक चांगली सुवर्ण संधी आलेली आहे की आपण फॉर्म भरा, पण नुसतेच फॉर्म भरायचे, मित्र भरतोय, हा भरतोय, तो भरतोय म्हणून भरायचे तर मग भरू नका. ते फॉर्म भरताना आपल्याला ती जागा क्रॅक करायची आहे, तिथं सिलेक्शन करायचं आहे, सिलेक्शन आपलं झालंच पाहिजे या उद्देशाने फॉर्म भरा. मग ती प्रायमरी क्रायटेरिया त्यांचा काय आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतात, त्यांचा प्रायमरी क्रायटेरिया काय आहे, तो फुलफिल केल्याच्यानंतर फॉर्म भरा. फॉर्म भरल्याच्यानंतर, सबमिट केल्याच्यानंतर मग एक्झाम डेट कधी आहे, मग त्या एक्झाममध्ये आपलं प्रिपरेशन फार महत्त्वाचं आहे की आपल्याला काय प्रिपेअर करायचं आहे. मग असे म्हटलं की कोकण रेल्वे असेल तर कोकण रेल्वेच्या संदर्भात आपल्याला केलं पाहिजे, माझगाव डॉक असेल तर माझगाव डॉकच्या संदर्भातल्या आपल्याला सगळ्या गोष्टी केल्याला पाहिजेत. आणि मुंबई महानगरपालिका असेल मग ती कोणत्या पदाची जागा आहे, कोणत्या लेवलची जागा आहे, त्या संदर्भातलं प्रिपरेशन फार आणि फार गरजेचं आहे. ते जर आपण केलं तरच आपण ती जागा क्रॅक करू. मी पुन्हा एकदा सगळ्या तरुणांना जेवढे इलिजिबल आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण हे फॉर्म भरा, आवर्जून भरा, फॉर्म भरा, त्याची माहिती घ्या आणि त्याच्यातून आपल्याला ह्या जागा क्रॅक कशा करता येतील ती सुवर्ण संधी आली आहे, ती सगळ्यांनी घ्या आणि सिलेक्शन होईल असा अभ्यास करा. तुम्हा सगळ्यांना या एक्झामसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.